की प्रेमभंग होतो म्हणजे आपलं प्रेम असतं असं नाही.
हं.
सोशल मीडियामुळे काय होतं की तुम्ही प्रेमात पडायला ती व्यक्ती समोर असावी लागत नाही. तर चुकीच्या मायाजालात अडकत जाता आणि तिकडनं बाहेर पडणं तुम्हाला कठीण होतं.
नमस्कार, मी तुषार ओवाळ. Saamanaच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. काही महिन्यांपूर्वी आपण ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ dr. Rajendra Barve यांच्याशी ओव्हर थिंकिंग या विषयावर चर्चा केली होती. त्या व्हिडिओला आणि त्या चर्चेला तुम्ही खूप उत्तम प्रतिसाद दिला होता. खूप साऱ्या पॉझिटिव्ह कॉमेंट्स आल्या होत्या. म्हणून त्यानंतर मला असं वाटलं की ह्युमन सायकोलॉजी आणि त्याच्या काही समस्या असतील त्याच्यावर आपण आणखीन चर्चा केली पाहिजे, जेणेकरून लोकांना त्याच्यावर उपाय मिळतील. आजचा विषय आहे ब्रेकअप आणि प्रेमभंग. आता हा विषय ऐकून बऱ्याच जणांना त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं असेल, काही लोकांना याच्यावर गांभीर्य वाटत नसेल, पण हा विषय फार गंभीर आहे. काही लोकांचा जेव्हा प्रेमभंग होतो, हार्टब्रेक होतो आणि किंवा ब्रेकअप होतात, तेव्हा ती लोकं खाणंपिणं सोडून देतात, इतकं मनाला लावून घेतात की नेहमीचे कामं करत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही काही लोकं अगदी टोकाचं पाऊलसुद्धा उचलतात. ह्या विषयावर आपण चर्चा करण्यासाठी आपण आज परत आलो dr. Rajendra Barve sir यांच्याकडे. राजेंद्र सर, खूप खूप स्वागत तुमचं या विशेष कार्यक्रमात. सर, माझा पहिला प्रश्न आहे, टूटे हुए दिल से ही संगीत निकलता, असं रॉकस्टार मधला डायलॉग आहे खूप पॉप्युलर, पण प्रत्येकाच्या टूटे हुए दिल से संगीत नाही निघत, काहींचं डिप्रेशन निघतं.
हो, हो. <laughs> खरंय.
मी काही दिवसांपूर्वी एक कन्सेप्ट वाचली होती, ब्रोकन हर्ट नावाची.
हं.
तर जेव्हा हृदय तुटतं, not technically की हृदय तुटतं, पण जेव्हा हृदय तुटतं किंवा प्रेमभंग होतो तेव्हा त्याचा मानवी मनावर आणि शरीरावर काय परिणाम होतो?
हं. प्रश्न एकदम चांगला आहे आणि रेलेव्हंट आहे आणि आजच्या तरुण पिढीलाच तो आकर्षक वाटेल असं नाही.
हम्म,
तर तो कोणत्याही वयापासनं आज 5वी 6वीतली किंवा 5-6 वर्षाची मुलं सुद्धा म्हणतात की ही माझी खास फ्रेंड आहे <laughs> आणि ती आता माझ्याशी बोलत नाही. <laughs> इथपासनं ते सिनियर सिटीजनची पण हार्ट ब्रेक होत असतात. म्हणजे प्रेमात पडणं आणि त्या प्रेमात स्वतःला बुडवून घेणं आणि प्रेमभंग झाल्यानंतर अतिशय दुःखी होणं ही एक कॉमन समस्या नाही, ही एक रियालिटी आहे.
हम्म. आणि हजारो वर्षापासून चालू आहे.
हजारो वर्षापासून चाललेली आहे आणि संपूर्ण हिंदी सिनेमा सृष्टी त्याच्यावर आधारलेली आहे.
हा.
<laughs> इलियड आणि म्हणजे सगळी ग्रीक काव्य त्याच्यावर आहेत. महाभारत आणि रामायणामध्ये पण पुष्कळ प्रसंग आहेत की ज्याच्यामध्ये हार्ट ब्रेक होतं. आपल्या त्या शूर्पणखेचं सुद्धा नाक कापलं जातं. <laughs> तर प्रश्न असा आहे की असं का होतं?
हम्म.
तर पहिली गोष्ट म्हणजे आपण या सगळ्या गोष्टीचा संदर्भ दिला याचं कारण असं आहे की हार्ट ब्रेक होणं, जब दिल ही टूट गया हम जी के क्या करेंगे, सैगलचं गाणं, तर या गोष्टीला खूप ग्लोरीफाय केलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे माझं प्रेम किती इंटेन्स होतं, माझं प्रेम किती प्रामाणिक होतं, किती जिद्दोजहद से मैं प्यार कर रहा था, किती एफर्ट्स टाकले होते आणि काय काय केलं होतं, कधी फिल्डिंग लावली होती.
मी किती एफर्ट्स टाकले होते.
<laughs> या सगळ्या गोष्टीचं याला ग्लोरीफाय केलं आहे.
हं.
आणि त्याच्यामुळे असं वाटतं की प्रेमात पडणे आणि मग ती आपली मैत्रीण आहे किंवा तो आपला मित्र आहे, तो किती छावा आहे आणि ती कशी मस्त आहे, याच्याविषयी बोलणे, चार चौघात सांगणे, या गोष्टीवरनं त्या प्रेमाची आपल्याला खोली नसल्याचं जाणवतं.
हं. हं.
जर प्रेम असतं तेव्हा ती गोष्ट आपली खूप नाजूक असते, स्वतःची असते. गुलजारनी खूप छान म्हटलंय, सिर्फ एहसास है, एहसास रहने दो, कोई नाम न दो.
हं.
म्हणजे ती एक मनातली अनामिक भावना आहे, ज्याच्यामध्ये आपल्या दुसऱ्या व्यक्तीविषयी ओढ वाटते, उत्सुकता वाटते, तिच्या सहवासात असावंसं वाटतं आणि त्या सहवासामधनं आपण अधिक जवळीक आपली साधते, भावनिक जवळीक होते.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तरुण वयामध्ये असताना आपलं शारीरिक जवळीक व्हावी अशी पण इच्छा आपली होत असते. अगदीच नैसर्गिक गोष्टी आहेत.
नैसर्गिक बाब आहे.
आणि मग त्यातून तुमची जवळीक आणि मग त्यातनं तुमचा सहवास आणि त्यातनं एकमेकांना ओळखणं आणि मग तुमच्या जीवन प्रवासाला चांगली सुरुवात होणं.
हं, हं.
एक छान कोट आहे, एकाने म्हटलंय, ज्या व्यक्तीवर तुम्ही इतकं प्रेम करता आहात तिच्यावर 24 तास बसचा प्रवास करा आणि मग उतरल्यावर ठरवा की आपलं खरंच प्रेम आहे का.
<laughs>
याच्या मागची खरी गोष्ट तुषार अशी आहे, खूप आनंद होत असतो.
हं. अच्छा.
त्यामुळे प्रेमात पडल्यानंतर मग समोरची व्यक्ती काय प्रतिसाद देईल याच्यावरती तुमची प्रगती अवलंबून असते किंवा अधोगती अवलंबून असते.
हं. हो, अगदी.
त्यामुळे प्रेमभंग होतो किंवा माझी रिलेशनशिप होती असं म्हणून तेव्हापासून माझं आयुष्य सगळं बदलून गेलं असं म्हणणारे तरुण येतात, आई वडील घेऊन येतात मुलाला, याला काही सांभाळ, याला काही, याला सांगाळा, हिला समजावा म्हणून की हिनी सगळं आपलं आयुष्य किंवा आपलं सगळं अभ्यास वगैरे सगळं सोडून दिलेलं आहे.
हं. समजावा म्हणून. सोडून दिलेलं आहे.
तर ही एक थोडा उमर का तकाजा आहे आणि सोशल मीडियाने तर फारच धुमाकूळ घातला आहे प्रेमाच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे प्रेम जोडण्यामध्ये, तोडण्यामध्ये, सगळ्याच बाबतीत.
हं, हं, हं. हं, हं.
आणि रिलेशनशिप्स ही कापरासारखी झालीत की ती केव्हाच उडून जातात कळत नाही.
अच्छा. उडून जातात जळाल्यावर.
त्यावेळेला अगदी छान वास येतो, पण नंतर ते केव्हाच संपून जातं.
हं.
त्यामुळे हे प्रेमभंगच नव्हेत.
हं.
जेव्हा म्हणतात माझा प्रेमभंग झाला तेव्हा प्रेमभंगच नव्हे, म्हणजे असे जुजबी असतात ते.
हं. ओके.
काही काही लोकांची मात्र खरोखरच 3-4 वर्ष रिलेशनशिप असते आणि त्यातनं काही खरोखरच गैरसमज होतात किंवा कुटुंबाला आवडत नाही आणि मग त्यातनं काही निर्माण होतात प्रसंग.
रिलेशनशिप असतात. हं. हं.
किंवा कधीकधी असं होतं की मी 18-19 वर्षाचे असताना मी माझ्या जीवनाचा प्रवास कसा असावा असं मला वाटत होतं. नंतर मला आता नवीन गोष्टीप्रमाणे मला कुठे ॲडमिशन मिळते, मी कुठे आहे, मला कुठे नोकरी मिळते, मी काय करू शकतो, याच्यावर पुष्कळशा गोष्टी अवलंबून असतात.
हं. अवलंबून असतात.
आणि त्यामुळेच तुमच्या बरोबरच्या मैत्रिणीला किंवा मित्राला ती लाईफस्टाईल नको असते.
हं. हं.
मी अशा लोकांना सांगत असतो की बघ, तुला खूप दुःख होत आहे, खरं आहे, पण तिने तुला किंवा त्यांनी तुला नाकारलेलं नाही आहे, त्यांनी लाईफस्टाईल नाकारली आहे.
हं. हां. हं.
कारण तुझ्या व्यवसायाप्रमाणे येणारी जी लाईफस्टाईल असते ती त्या व्यक्तीच्या मनात असेलच असं नाही.
हां. हं.
त्यामुळे त्यांनी दूर होण्याचा निर्णय घेतला असेल. त्यामुळे तुम्ही एकमेकांशी बोलून क्लोजर जर आणलं तर यातनं तुम्ही पुढे जाऊ शकता.
हं.
पण याची समज 16व्या 17व्या वर्षी असेल असं.
आपण तसं मानायला हरकत नाही.
<laughs>
पण आपण एक गोष्ट जी कॉमन आहे की प्रेमात पडताना तर आपण विचार नाही करत ना, ते तर होऊन जातं.
हो. हो. हो.
पण ह्याच्यातनं बाहेर कसं यायचं?
आपण प्रेमात पडत असतो तेव्हा आपण कसे वागतो आणि कशा प्रकारे आपलं प्रेम व्यक्त करतो हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं,
याच्यामध्ये आपण मी हेड ओव्हर हिल्स आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही आहे.
हं. हं.
कारण त्यावेळेला काय होत असतं, विशेषतः या वयामध्ये असताना, किशोर वयामध्ये असताना, पौगंडावस्थेत असताना, 19-20 वर्षापर्यंत टीनेजमध्ये असताना काय होतं की शारीरिक आकर्षण आणि मनातनं उसळणारे, म्हणजे मेंदूत उसळणारे वेगळ्या प्रकारची हार्मोन्स इतकी पॉवरफुल असतात.
हं. टीनेजमध्ये असतं. हं. हं.
म्हणजे जसं ते सिनेमा जसं एक कारंज उडवताना दाखवतात तसं ते कारंजी उडत असतात आपल्या मनामध्ये.
हो. हं.
आणि मला वाटतं की हेच म्हणजे तुम्ही ॲक्च्युली त्या व्यक्तीवर प्रेमात पडण्यापेक्षा ती जी अवस्था असते ती तुम्हाला इतकी आकर्षक वाटते आणि ती त्या व्यक्तीने निर्माण केलेली असते म्हणून तुमचं तिकडे आकर्षण वाटत असतं.
हं. हं, हं. हां.
त्यामुळे तुम्हाला नीट समजलं पाहिजे की मला आत्ता जे जाणीव होतीये ती काय आहे, ते आकर्षण आहे, ते माझ्याकडचं आहे आणि ते कशाबद्दल आहे, ती आकर्षण हे प्रेमाचं आहे की आदराचं आहे की फक्त लैंगिक आहे, शारीरिक आहे का आता आर्थिक पण आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला लागतो.
हं. हं, हं, हं. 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 हं.
आणि आपण काय करतो म्हणजे प्रेमात स्वतःची मॅनेजमेंट करत असताना समोरच्या व्यक्तीचा आपण जास्त विचार करतो की तिचा होकार आहे की नकार आहे, तो हो म्हणेल की नाही म्हणेल, असा आपण विचार करत असतो.
हं.
आणि त्याऐवजी मला काय वाटतंय, माझ्या मनातल्या भावना कोणत्या आहेत, माझी उत्सुकता कशाची आहे, कशाबद्दल आहे, हे याचा आपण विचार करणं आवश्यक आहे.
हं, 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 हं. हं. विचार करणं.
आणि समजलं पाहिजे, हा अवेअरनेस पाहिजे की हे आत्ता माझ्या मनात घडतंय, माझ्या शरीरात घडतंय, ते काय आहे, त्याला काय म्हणायचं, त्याला मी प्रेम म्हणूच का?
हं. हो. स्वतःला ओळखलं पाहिजे म्हणजे.
स्वतःला ओळखलं पाहिजे. आणि खरं म्हणजे स्वतःला ओळखलं पाहिजे त्याच्यापेक्षा आणखीन महत्त्वाची गोष्ट अशी की मी माझ्या आयुष्यात मला काय करावं असं वाटतंय, मी स्वतःला कसा पाहतो, मला कोणत्या प्रकारची कौशल्य विकसित करायची आहेत, कोणत्या प्रकारचे गुण माझ्यात आहेत आणि त्यांचा मला विकास करायचा आहे का मला फक्त आर्थिक प्राप्तीच्या मागे लागायचं आहे, की काय करायचं आहे मला, यानुसार मी माझ्या जीवनाची आखणी करत असतो आणि त्याच्यात मला अनेक मित्रमैत्रिणी भेटत असतात आणि त्या मित्र आपल्याला स्वतःविषयी अधिक चांगल्या जाणीवा होत असतात.
हं, हं, हं. हं,
मला असं वाटतं की या वयामध्ये प्रेमापेक्षा मैत्री हा खूप सुंदर कल्पना आहे की मी मैत्रीच्या प्रेमात पडलो, म्हणजे मी मित्रमैत्रीणींच्या प्रेमात असतो, म्हणजे मैत्रीच्या भावनेच्या प्रेमात असतो मी.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं. हं, हं,
मला मित्रमैत्रीण करायला आवडतात कारण मला ती ओढ वाटते शेअर करण्याची, मला ओढ वाटते ती त्या व्यक्तीशी आपल्या विचारांची कशी जुळणूक होते याच्याशी.
हं. हं, हं. हं, हं, हं.
प्रेमामध्ये काय होतं तर मी कसा आहे याची नीट कल्पना नसते, पण मी तिला कसा दिसलो पाहिजे की त्याला कशी मी दिसली पाहिजे याच्यावरती मी माझं आयुष्य आखत असतो.
हं. असली पाहिजे.
म्हणजे मी जसा असतो तसा मी प्रेझेंटच करत नाही,
हं. अच्छा. आपण आपली ओळख विसरतो त्याच्यामध्ये?
आपली ओळख विसरून जातो आणि मला नेमकं मी कसं आहे हे विसरायला होतं.
हं.
आणि मग जेव्हा लक्षात येतं तेव्हा मैंने ऐसा जो नहीं सोचा था, की मला असं नव्हतं वाटलं की असं असं होईल, की मी हे म्हटलं खरं पण प्रत्यक्षात माझी काही तशी आवड निवड नाही आहे.
हं. हं.
आणि ते जरा थोडं बंडखोरीचं असतं, त्यामुळे जरा काहीतरी सुसाट बोलणं, त्याचं सैराट करणं हे स्वाभाविक आहे.
हां, हां. बरं. पण जेव्हा माणूस या प्रेमभंग आणि हार्टब्रेक ह्याच्यामधनं जेव्हा माणूस सफर होतो, तर त्याच्यातनं त्याला मूव्ह ऑन कसं गरजेचं आहे?
हां. हां. खूप खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हं.
महत्त्वाचा ह्या दृष्टीने आहे की अशा प्रकारे प्रेमात पडल्यानंतर जेव्हा आपण प्रेमभंग होतो किंवा आपल्या मनासारखी गोष्टी घडत नाहीत असं आपण म्हणूया,
हं. हं. हं, हं, हं.
त्याकरता 2-3 टिपिकल रिस्पॉन्सेस असतात. एक म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला दोष देणं की तिला कळलंच नाही किंवा ती तशीच आहे, ती चालूच आहे, ती फ्लर्ट करते, ती टू टायमिंग करते किंवा त्याच्या आणखीन मुलींशी डेट करत असला पाहिजे म्हणून असं, म्हणजे त्या व्यक्तीला दोष देणं.
हां. हां. हं. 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 डेट करतोय. हं. हां.
म्हणजे ती व्यक्ती अगदी आदर्श की किती छान आणि किती सुंदर आणि दुसऱ्या टोकाला जाऊन ती तसलीच आहे किंवा तो तसलाच आहे असं म्हणणं, हा एक मुख्य पहिला रिस्पॉन्स असतो.
हं. हां. मुद्दा. हं.
दुसरा रिस्पॉन्स असतो त्याच्या अगदी विरुद्ध, माझ्यातच काहीतरी दोष आहे आणि माझीच लायकी नाही आहे, माझ्यात ही कमी आहे किंवा माझ्याकडे पैसे कमी आहेत किंवा मी माझ्या स्वभावाविषयी तिला काही कल्पना नाही आहे म्हणून माझ्यात काहीतरी दोष आहे.
हं. हां. हं. हं. हं, हं. अगदी.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी असते की ते तर फारच फिलॉसॉफिकल होतात, म्हणजे ये दुनिया ये महफिल मेरे काम की नाही है <laughs> असं म्हणून सगळ्या मुली तशाच असतात आणि सगळी मुलं तशीच असतात असं म्हणून आपण मोकळे होतो.
मेरे काम की नहीं. हं.
अरे तू काय अनुभव घेतला, इतकं जनरलाइज नाही ओव्हर जनरलाइज करतो.
जनरलाइज करतो आपण. ओके.
<laughs> आणि मग आपल्याला वाटतं की आपण जे ओव्हर जनरलाइज केलंय ते सत्य आहे असं वाटायला लागतं.
हं. हं, हं, हं.
माझ्या लक्षातच येत नाही की मी एका अनुभवावरनं सुतावरनं स्वर्ग गाठतोय, शीतावरनं भाताची परीक्षा करतोय, हे माझ्या लक्षात येत नाही.
हं, हं, हं. हो.
आणि मग अनेकदा मी एक प्रकारे स्वतःला असं आक्रसून घेतो आणि मग मी माझ्यापुढे काहीतरी माझं लक्ष लागत नाही, अभ्यास करता येत नाही, कशात रस वाटत नाही.
हं.
कारण तुम्हाला कॉलेजमध्ये जावंसं वाटत नाही, कारण मुली सगळ्यात वाईटच असतात किंवा मुलं तसलीच असतात म्हणून मला कॉलेजमध्ये जावंसं वाटत नाही.
हं, हं, हं. हं.
असे सगळे प्रकार सुरू होतात आणि आपलं खूप नुकसान करून घेतो.
हो.
आणि आईवडिलांना कळत नाही. तुम्ही इतक्या मोकळेपणाने आईवडिलांशी संवाद करत नाहीत.
हं, हं, हं.
आईवडिलांना पण वाटत असतं की ही मुलं अशी का वागतात.
हं.
मग ते पण असं म्हणतात की तू तसलाच आहेस, कुठूनही शिकतो, तुझे मित्रच वाईट आहेत, तुला संगतच वाईट आहे.
दोष देतात त्यांना.
कोणाला तरी दोष द्यायचा आणि स्वतःची मुक्तता करून घ्यायची. म्हणजे एकूण कुटुंबाच्या भावनिक जीवनाचा खेळखंडोबा होतो.
हो.
हे अतिशय खूप त्रासदायक गोष्ट झालेली आहे.
हं, हं.
सोशल मीडियामुळे काय होतं की तुम्ही प्रेमात पडायला ती व्यक्ती समोर असावी लागत नाही.
हं.
तिचे कुठेतरी वाढदिवसाचे किंवा केक कापतानाचे फोटो पुरेसे असतात आणि किंवा रियालिटीची जाणीव होत नाही.
कुठलेही फोटोज असतात आणि
मी एक नेहमीच म्हणतो, रियालिटी म्हणजे काय असं लोक विचारतात ना, मी त्याचं काय उत्तर देतो माहिती आहे?
हं. हं, हं.
आपण पॅन कार्डवरती किंवा आधार कार्डवरती जसे दिसतो आणि आपण फेसबुकवर जसे दिसतो ह्याच्यामध्ये रियालिटी असते.
हां. सोशल मीडियावर तो
आपण तितके वाईटही नसतो आणि तितके सुंदर पण नसतो.
ते चांगलंही नसतं.
We are in the centre.
That's the reality. हं.
ती रियालिटी आहे. ही रियालिटी जर आपल्याला कळली तर मग गोष्टी सोप्या होतात.
म्हणजे या रिॲलिटीतला जर आपण जाणीव केलं तर याच्यातनं आपण लवकरात लवकर बाहेर पडू शकतो.
बाहेर पडू शकतो आणि आपल्याला जे करायचं आहे ते आपण करू शकतो.
हं.
कारण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की विद्यार्थी दशेत घडत असेल तर आपलं मुख्य काम विद्यार्जन आहे.
हं. हं, हं, हं.
आपल्याला अधिकाधिक प्रावीण्य मिळवायला पाहिजे.
हं, हं.
तरुण वयात असेल तर तुम्हाला तुमचं कुटुंब स्थिर करायचं असतं.
हं, हं.
अर्थार्जन हे महत्त्वाची गोष्ट असते.
हो.
त्याच्यामध्ये पूर्ण तुमचं डिवोशन असलं पाहिजे. मोठे असताना तुमच्या कुटुंबाची जबाबदारी जास्त असते.
हो.
म्हणजे प्रत्येक टप्प्याला आपण काहीतरी एक भूमिका किंवा एक जबाबदारी घेऊन जगत असतो.
हं. हं.
ती जबाबदारी आपली प्रायमरी असते आणि आपल्याला समाजाने पण तसंच त्या दृष्टीने आपली डेव्हलपमेंट केली पाहिजे.
हं. जडणघडण केली असते आणि झालेली असते.
ते सैराट सिनेमामध्ये मला असं नेहमी वाटायचं की म्हणजे ते सगळं जातीवाचक आणि सगळ्या गोष्टी आहेतच, पण मला असं वाटतं या मुलांना शाळेमध्ये काही एक्सायटिंगच नाही ना.
हं, हं. हं.
ते कसल्या तरी PT करायची आणि मग इकडे बघ, तिच्याकडे बघ, हे बघ, ते बघ.
हां.
हे लर्निंग, स्कूलिंग हा क्रिएटिव्ह एक्सपिरियन्सच नाही. ते एक बोरिंग गोष्ट आहे, कंटाळवाणी आहे, काहीच एंगेजमेंट नाही आहे, अभ्यासात नाही, विषयात नाही, नवीन शिकण्यात नाही.
एंगेजमेंट नाहीये त्याच्यामध्ये. एंगेजिंग नाहीये त्याच्यामध्ये. हं.
मग आपले काहीतरी टार्गेटपणे करतो आणि मग प्रेमात पडतो आणि मग विचका होतो. तर आपल्याला या गोष्टीची चांगली जाणीव असली पाहिजे की आपण सध्या काय करतो आहे.
हं, हं. हं. याच्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न मला असा वाटतो, की आपण आपल्या पार्टनरला, समजा मी रिलेशनशिपमध्ये आहे किंवा कोणीही आहे, अकॉर्डिंग टू आपल्या पार्टनरशी आपल्यामध्ये बदल करणं कितपत बरोबर आहे, जे आपल्याला सुद्धा आवडणारे नसतील किंवा मे बी ते निगेटिव्ह पॉझिटिव्ह असतील नंतरची गोष्ट, पण हे कितपत बरोबर आहे की ते तिच्या किंवा त्याच्या अकॉर्डिंगली आपण आपल्यामध्ये चेंजेस करायचे आणि त्याच्यानुसार वागायचं?
हां. काही गोष्टी ऑब्व्हियस आहेत.
हं.
म्हणजे तुम्हाला वाईट सवयी असतील आणि त्या जर सवयी तुम्ही प्रेमात पडल्यामुळे सोडल्या असतील, किंवा खूपदा लोक प्रेमात अयशस्वी झाल्यानंतर सिगरेट आणि दारू ओढायला लागतात, म्हणजे हे एक वाईट असतं.
हं, हं. हां. हं, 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 हं. हां.
तर पण त्याच्या आधी ओढत नसतात, कारण तिला आवडत नाही, त्याला आवडत नाही वगैरे.
हं.
सो अशा सवयी जर तुम्ही सोडल्या तर बरं आहे.
हं.
तुमचं अभ्यासात लक्ष नसतं, ती सवय जर तुम्ही लावून घेतली आणि मनापासून अभ्यास केला, चांगले मार्क मिळवलेत, करिअर घडवलीत, तर ती चांगली गोष्ट आहे.
हं. हं.
म्हणजे ते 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 तुम्ही करायला काहीच हरकत नाही.
हं. हो, हो.
पण जे तुम्ही नाहीत असं भासवायचा जेव्हा प्रयत्न करत असतो ना आपण, तेव्हा या गोष्टीचा सगळ्यात जास्त मानसिक ताण पडत असतो.
हं. हं.
त्याच्यामुळे तुम्ही खोटं बोलता, खोट्या जगात जगता, स्वतःविषयी वेगळे समज निर्माण होईल असं करता, आपल्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था कशी आहे, आर्थिक परिस्थिती कशी आहे याच्यावर तुम्ही खोटं बोलता.
हं.
तुम्ही इतकं खोटं बोलता की एका खोट्यातनं दुसरं तिसरं असं होत जातं.
हं.
म्हणजे एका अत्यंत चुकीच्या मायाजालात अडकत जाता आणि तिकडनं बाहेर पडणं तुम्हाला कठीण होतं. कारण वास्तवाची जाणीव त्याला किंवा तिला झाली की ती झिडकारणार एका गोष्टीवरनं, तू मला खोटं का सांगितलंस?
हं. हं. हो, ते पण आहे.
म्हणजे हे खोटेपणा जर प्रेमात असेल आणि जर त्या व्यक्तीला असं हवं असेल आणि तसा तू नसशील तर ते प्रेम काही खरं नाही ना.
हं. हं.
म्हणजे ते प्रतिमेवर केलेलं प्रेम आहे, ते त्या माणसावर केलेलं प्रेम नाही आहे.
हां. If you are a good person, you don't have to change yourself.
If you are good person, आणि गुड पर्सन म्हणजे तरी काय, जो फोकस्ड आहे, निर्व्यसनी आहे, ज्याला आपल्या आयुष्यातलं काहीतरी ध्येय ठेवलेलं आहे, त्याच्या व्हॅल्यूज क्लिअर आहेत की माझी रिलेशनशिप काय आहे, माझी जबाबदारी काय आहे, कुटुंबाप्रती, समाजाप्रती, स्वतःच्या प्रती माझी कशी मी प्रगती करणार.
हं. निर्व्यसनी आहे, चांगलं कमवतोय. हं. हं, हं.
These are real things in life ना.
हं, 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 हं.
बाकीच्या गोष्टी आपल्याला आनंद देत असतात.
हं, हं, हं.
मी रिलेशनशिपमधल्या मुलांना नेहमी सांगत असतो की बघ, आपलं कसं असतं की समजा तू रस्ता क्रॉस करायला उभा आहेस, तू आणि तुझी मैत्रीण उभे आहात आणि सहज तुम्ही हातात हात धरता आणि रस्ता क्रॉस करता.
हं. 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 क्रॉस करता.
आता तू तुझ्या मैत्रिणीच्या हातात हात धरलास म्हणून काय वाहनं थांबणार आहेत का?
नाही.
रेड सिग्नलचा ग्रीन सिग्नल लवकर होणार आहे का? अरे वा, तुषाराला जरा मैत्रिणीला घेऊन चाललाय, तसं नाही होणार.
हं.
मग काय होतं, मग तू का हातात धरतोस? कारण साधी गोष्ट आहे, कठीण प्रसंग आहे, सांभाळून जायला पाहिजे.
हं.
तिथे कोणाचा तरी हात हातात असला ना तर बरं वाटतं, आपण प्रवास सोपा जातो.
प्रवास सोपा जातो. सोपा जातो.
That is life.
हं, हं, हं.
हे जर आपल्याला कळलं ना तर आपण त्या मैत्रीला प्रेम न म्हणता एक जवळकीचं नातं म्हणू शकतो.
हं, हं. हं, हं, हं. अगदी बरोबर. माझा पुढचा प्रश्न असा आहे, की कुठलीही जी व्यक्ती असते त्याची सराउंडिंग फार महत्त्वाची असते.
हां. हां.
आपल्याकडे प्रेमभंग होणं, ब्रेकअप होणं कधी-कधी टॅबू पण समजले जातात.
हो, हो.
ह्या वेळेला माझा एक प्रश्न असा, की टीनेजमधले जे पालक असतात त्यांच्यासाठी आणि स्पेशली टीनेजमधल्या मुलांसाठी हा वेळ फार महत्त्वाची असते.
हं. हो.
नवीन शिकत असतात, कॉलेजमध्ये जात असतात आणि प्रेम वगैरे पडणं आणि मग त्याच्यामुळे संपूर्ण कुटुंबसुद्धा डिस्टर्ब होतं.
हो, हो. हं. हो.
मी जर विशीत असेल आणि मी प्रेमात पडलो, तर मी माझं माझं सॉर्ट आउट करू शकतो.
हो. बरोबर.
एक आपण जर विचार केला, पण टीनेजमधल्या मुलांचं असं होत नाही.
हं.
अशा वेळेला पालकांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
विशीतल्या लोकांना सुद्धा जमतं असं काही.
<chuckles> नाही, मी हे जनरली विचारतोय.
<laughs> तू जनरली म्हणतोय. मिशी आल्यानंतर सगळ्या गोष्टी सुरू होतात.
<laughs>
<laughs> मिशीपेक्षा. मला असं वाटतं की या बाबतीत माझा प्रेमभंग झाला आहे किंवा माझ्या मनासारख्या गोष्टी घडत नाही आहेत आपल्या मित्रमैत्रिणीकडनं.
हं. हं.
तर हे जे मनाचं दुःख असतं, कारण त्याला जे वेदनामय मन झालेलं असतं, ते मोकळं करायला तुमचे मित्र फार तर असतात.
हं. हं, हं.
आणि मित्र थोडी समजूत काढतात किंवा मित्र तुमच्याबरोबर असतात किंवा तुम्हाला चांगले मित्र नसले तर यायला तुझं तसलंच असं म्हणून सोडून देतात.
हं.
तर अशा वेळेला आपलं कुटुंब आपल्याबरोबर असायला पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे प्रेमात पडायला काय तुला काय दुसरं काही सुचत नाही का, अभ्यास नाही का करायचा, असं म्हणून ते प्रश्न सुटत नाहीत.
हं, हं, हं. हां.
तुला आकर्षण वाटणं आणि ते आकर्षण वाटल्यामुळे तू प्रेमात पडणं, जवळीक साधणं या गोष्टी स्वाभाविक आहेत आणि त्यातनं तुला ते जमत नसल्यामुळे तुला जे दुःख निर्माण झालेलं आहे ते आम्हाला समजू शकतं.
हं. ओके.
कारण पालक पण कधीतरी 19-20 वर्षाचे होतेच ना.
बऱ्याचदा होतेच आणि
त्यामुळे ते समजून घेणं आणि ते शेअर करण्याकरता मोकळी जागा देणं, अवकाश देणं की इथे बस आणि बोल ना, आणि तो विश्वास देणं महत्त्वाचं असतं की नो लेबलिंग will happen.
हं. हं. हां.
तू तसलाच आहेस, तुला कसला चळ लागलाय कळत नाही आणि तुझं काय नशीब असं काय काढलंस तू, असं म्हणून त्यांना रिजेक्ट करण्यापेक्षा आपलंसं करणं.
हं, हं. हं, हं, हं.
कारण त्यावेळेला जर मगाशी म्हटलं त्याप्रमाणे रस्ता क्रॉस करत असताना आपल्या कोणाचा तरी हात हातात असणं महत्त्वाचं असतं.
हं. हात धरणं गरजेचं आहे.
तरी पालकांनी गोष्ट, त्यांना राग येतो, वाईट वाटतं, त्यांना असं वाटतं की शाळे कॉलेजात घातलं ते शिकायला आणि हे काय चाळे करतो असं.
शिकायला आणि ह्या गोष्टींसाठी नेहमीच.
तर तसं राग येणं पण स्वाभाविक आहे, कारण आपण दिलेल्या मार्गापासून ढळलेलो असतो.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे त्यांच्या अपेक्षा आणि त्यांनी त्यांना सांगणं की तुझं मुख्य आत्ता फोकस काय असायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
हं.
पण तुम्ही कसं हँडल करता, त्याच्यात विश्वास कसा आहे, त्यात संवाद कसा आहे, त्यात लेबलिंग कसं नाही आहे, त्याच्यामध्ये ओव्हर जनरलायझेशन कसं नाही आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
की नाही तर तुमची सगळी पिढीच तशी आहे असं म्हणून मोकळं होऊन चालणार नाही.
हं. असं जनरलाइज केल्यामुळे ते अजून डिस्टर्ब होतं.
जनरलाइज केल्यामुळे जास्त होतो त्रास.
ओके. माझे शेवटचे 2 प्रश्न.
हां.
पहिला, की जर मी ह्याच्यात Heart Break आणि ब्रेकअपमध्ये पडलो आणि if I need a treatment, तर खरंच घेतली पाहिजे ट्रीटमेंट आणि काय करायला पाहिजे?
okay. मला वाटतं it's a very important question. याचं कारण असं आहे की
हं.
विशेषतः या वयामध्ये, तरुण वयामध्ये किंवा या टीनेजमध्ये, तर तुम्ही खरंच क्लूलेस होता.
हं. हं, हं.
आणि विशेषतः ज्या मी तीन गोष्टी सांगितल्या की तुम्ही दुसऱ्याला तरी दोष देता, स्वतःकडे तरी दोष देता किंवा ओव्हर जनरलाइज करत असता.
हं, हं. हं, हं.
ह्या सगळ्या तुमच्या विचार पद्धतीमधले फार मोठ्या चुका आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही दुसऱ्याला ब्लेम करण्यामध्ये तुम्हाला जग कळत नाही.
हं.
स्वतःला ब्लेम केल्यामुळे आपण उगाच स्वतःला दोष ठरवत असतो किंवा सगळ्या जगाविषयी जे आपण विचार व्यक्त करत असतो ते पण चुकीचं असतं.
हां. हं, हं.
या विचाराचं आणि कोर्स करेक्शन करणं खूप महत्त्वाचं असतं.
हं.
हा कोर्स विचारांचा असतो.
ओके.
कशा प्रकारे मी विचार करतोय, कशा प्रकारे जीवनाकडे बघतोय हे महत्त्वाचं असतं.
हं. हं.
तुमच्या मनामध्ये तेच तेच विचार वळत असतील आणि तुम्हाला एक अर्थशून्यता वाटत असेल किंवा स्वतःमध्ये काहीच मूल्यवान नाही असं जर वाटत असेल आणि जर तुम्ही तुमचं रुटीन बदललं, म्हणजे झोप लागत नाही, भूक लागत नाही, तुम्ही काही करत नाही आणि खरोखरच तुम्हाला आयुष्यातली गंमत संपली आहे, आत्महत्या करावीशी वाटत असेल तर लवकरात लवकर तुम्ही याविषयी चर्चा केली पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
काउन्सिलरशी केली पाहिजे, प्रोफेशनलशी केली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे डायग्नोसिस झाला पाहिजे की हे नेमकं काय आहे.
हं.
ह्याला काउन्सिलिंग लागेल, कदाचित मेडिकल ट्रीटमेंट लागेल किंवा कदाचित आई-वडील आणि मुलं यांचा संवाद साधून द्यायचा असेल.
हं, हं.
या सगळ्या गोष्टीचे डायग्नोसिस होतील,
हं. हं, हं, हं. घेतलीच पाहिजे.
त्यानुसार पुढे ॲक्शन घेता येईल. त्यामुळे हलके में नहीं लेना चाहिए. त्याचा ही गंभीर गोष्ट आहे आणि त्याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे.
हं.
काय नाही रे, विसरून जा, काय एवढं त्याच्यात, आम्हाला पण, आम्ही पण असे होतो, असं म्हणणं स्वाभाविक आहे. परंतु ते त्याच पद्धतीत त्याच तीव्रतेचं असेल असं नाही ना. अधिक प्रेमा इतकंच गंभीर घेतलं पाहिजे.
प्रेमा इतकंच गंभीर घेतलं पाहिजे. माझा शेवटचा प्रश्न आणि हा फार महत्त्वाचा.
हां, हां.
भले आपण ट्रीटमेंट वगैरे घेऊ किंवा आपण म्हणतो cure is more important.
हं, हं. हं, हं.
Move on कसं व्हायचं या सगळ्यातनं, हा खूप यक्ष प्रश्न आहे. How to move on, आणि हा प्रत्येक जनरेशनचा तो प्रश्नच आहे, how to move on.
Move on करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे की आपण मूव्ह ऑन होत नाही, पण जग पुढे जातच असतं.
जग पुढे जातं आणि
काळ पुढे जातच असतो, गोष्टी बदलतच असतात आणि आता तर तुम्ही अडकलात तर तुम्ही काही पुढे जाऊ शकणार नाही.
हं, हं.
याचा अर्थ काय, तर तुम्ही तिथेच अडकून राहाल. तुम्ही त्या गाळात शिरत राहता.
हं, हं. हं.
काय म्हणतात, आपण वाळूमध्ये अडकलो आणि जितका बाहेर पडण्याचा प्रयत्न करू तितके आपण रुतत जातो.
हं, हं. रुतत जातो.
तर तसं होता कामा नये.
हं.
कारण काय आहे की आत्ताची जी पिढी आहे विशेषतः, किंवा आता जी एक 20तली पिढी आहे किंवा 25तली आहे, 40 वर्षाची पिढी आहे, हे एका प्रचंड टर्नओव्हर टर्निंग पॉईंटला उभे आहेत.
हं. हं, हं.
AI आपलं किती काम करेल आपल्याला सांगता येत नाही.
हं, हं, हं.
आपली स्किल्स कोणती असावी आणि ती कोणती आपण विकसित करू शकतो हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याकरता शिकण्याकरता, लर्निंग करता आपली बुद्धी तेज असली पाहिजे.
हं, हं.
तुमचं लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. तुम्हाला समजलेलं उमजलं पाहिजे. समजलेलं आहे, उमजलेलं आहे, त्याची स्किल डेव्हलपमेंट करता आली पाहिजे.
हं, हं.
त्याची ॲप्लिकेशन शिकली पाहिजे. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ते युवाल हरारी म्हणतात त्याप्रमाणे या जगातलं आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तो जो माणूस शिकू शकतो तो पुढे जाऊ शकतो.
हं. हं.
तर माझं शिकणं थांबलं तर मग then it is difficult.
कठीण.
So you need to move on because we want to survive.
हं. Okay.
आणि सर्व्हाइव्ह करण्याकरता आपल्याला कसलीच मदत पुरणार नाही आता.
हं, हं.
आर्थिक पण मदत पुरेशी काही गरज लागणार नाही, कारण काही गोष्टी ऑनलाईन मिळू शकतात.
हां, हां.
शिकत राहणं महत्त्वाचं आहे. आणि विद्यार्थी आपण सतत शिकतच असतो रे, वेगवेगळ्या गोष्टी शिकत असतो.
हं.
आज तू इथे येऊन बसलास, बोललास, तू शिकतोयस, मी शिकतोय, this is all learning.
हं. हं. Learning.
त्यामुळे त्या मूव्ह ऑन करण्यामधलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट I want to learn. आणि मी लोकांना पण हेच सांगतो की आज तुझ्या आयुष्यात हा हादसा झाला, खूप वाईट घटना घडली, असं घडायला नको होतं, blah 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 blah.
हं. हं, हं, हं.
थांब, एक क्षणी पॉज घे आणि विचार कर, यातून मी काय शिकलो.
हं.
आणि जर ती व्यक्ती, तो जर मुलगा किंवा मुलगी म्हणाली, आता मला कळलं माझे वल्नरॅबिलिटीज काय आहेत, माझी बलस्थानं कोणती आहेत हे मला आता कळलं आहे, माझे कमकुवतपणा कोणता आहे ते मला कळलेलं आहे, आणि माझी बलस्थानं बळकट करणं आणि कमकुवत स्थानं कमकुवत करणं ही संधी मला या क्षणी मिळालेली आहे.
हं. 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 ओके.
आणि मग मी I come out stronger. जसं आपण म्हणतो की अग्नीत टाकलेलं सोनं झळाळून निघतं, तसं तुम्ही झळाळून निघू शकता तुमच्या आयुष्यातल्या अशा अनुभवामुळे.
हां. बरं. ठीक आहे. या नोटवर आपण थांबूया. तुम्हाला जर मूव्ह ऑन करायचं असेल तर शिकावं लागेल असं सर म्हणतायत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा, पण इतक्यात थांबू नका. आपण पुढचा भाग लवकरच येणार आहोत आणि तो तुमच्या प्रोफेशनल आयुष्याविषयी. तो विषय काय आहे, त्याचे काय प्रश्न आहेत हे पुढच्या भागात बघा. धन्यवाद.